लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
समिज्ञा फाउंडेशन आणि मॅग्नम हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने मकर संक्रांतीच्या निमित्तानं हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. नाशिक रोड येथील मॅग्नम हॉस्पिटलच्या प्रांगणात हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. आलेल्या मान्यवरांचा यावेळी सन्मान करण्यात आला. तसेच काही सांस्कृतिक कार्यक्रम देखील या निमित्तानं आयोजित करण्यात आलेले होते. संक्रांत क्वीन रॅम्प वॉक तसेच अनेक कार्यक्रम यावेळी खास महिलांसाठी घेण्यात आलेले होते. महिलांच्या आरोग्याविषयीचे व्याख्यान देखील या ठिकाणी संपन्न झाले. या कार्यक्रमात मोठ्या संख्येनं महिला सहभागी झालेल्या होत्या. तसेच हळदी कुंकू आणि वाण देऊन कार्यक्रमाची सांगता झाली. दरम्यान या सर्व कार्यक्रमाप्रसंगी प्रज्ञा भोसले तोरसकर, प्रीती मेहता, मनीषा शर्मा, डॉक्टर मनोज चोपडा यांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे.
नमस्कार, मी डॉक्टर मनोज चोपडा. आज संक्रांतीनिमित्त इथे आज हळदी कुंकवांचा एक प्रोग्राम करण्यात आला. तर प्रामुख्याने याच्यात आज स्त्रिया आणि त्यांचे आजार याच्याबद्दल मी एक थोडक्यात माहिती सांगणार आहे. तर आज आपण जर बघितलं की आपण स्त्रियांमध्ये ब्रेस्ट कॅन्सर, युटेराइन कॅन्सर याचं प्रमाण जास्त आहे असं बोलतो, पण माझ्या मते ते सायंटिफिक रिसर्च पेपर जर बघितले तर डायबिटीज, उच्च रक्तदाब व हृदयविकारचा झटका येणे हे स्त्रियांच्या बाबतीत पण जास्त प्रमाणात वाढलेलं आहे. आपण अगोदर म्हणायचो की मेनोपॉज नंतरच हे आजार स्त्रियांमध्ये दिसतात, पण नाही, आज स्त्रिया होम फ्रंट आणि प्रोफेशनल फ्रंट दोन्हीकडे काम करतायत. त्याच्यामुळे त्यांच्या स्ट्रेस लेवल्स वाढलेले आहेत, हॉर्मोनल चेंजेस त्यांच्या बॉडीमध्ये झालेले आहेत आणि त्याच्यामुळे हे आजार त्यांच्यामध्ये वाढीस लागलेले आहेत. आणि त्याच्यामुळे स्त्रियांनी नियमित तपासण्या करणं गरजेचं आहे. आपण फॅमिलीचा विचार करताना स्त्रियांचं आरोग्याबद्दल विचार करत नाही किंवा त्यांच्या टेस्ट करत नाही, तर दर वार्षिक तपासणी करणं गरजेचं आहे.
मी मनीषा शर्मा. मी मॅग्नम मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन मॅनेजर म्हणून काम करते. आपल्या दोन ब्रँच आहेत नाशिकमध्ये. ॲक्च्युली बघायला गेलं तर एक कॉलेज रोडला, जे आपल्याला पहिल्यापासून माहीत आहे, त्याचं नाव आहे Magnum heart institute. दुसरी ब्रँच ही आपण नाशिक रोडला केलेली आहे, त्याचं नाव आहे मॅग्नम मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल. दोन्ही गोष्टीला अगर बघितलं तर डायरेक्टर एकच आहे, डॉक्टर मनोज चोपडा. मग डॉक्टर मनोज चोपडा हे कार्डिओलॉजी मध्ये काम करतात, त्याच्यामुळे ते ऑलरेडी आपल्या नाशिकमध्ये 24 वर्षापासून कार्यरत आहे. त्यांचा अगर विषय काढला तर आपण भरपूर प्रमाणामध्ये त्यांनी एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी, BMV, लहान मुलांचे सर्जरीज या सगळ्या गोष्टी आपण करत असतो. आता नाशिकमध्ये नाशिक रोडला जे मोठं हॉस्पिटल पाहिजे होतं, सगळ्या फॅसिलिटीज पाहिजे होते, हा त्यांनी विचार केला आणि मॅग्नम मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलची त्यांनी स्थापना केली एक 3 वर्षापूर्वी.
माझं नाव प्रीती मेहता आहे आणि मी मॅग्नम हॉस्पिटल आणि इटर्नल हेल्थकेअरला जॉब करते. मॅग्नम हॉस्पिटलमध्ये येणारा प्रत्येक प्रत्येक पेशंट हा हसत खेळतच बाहेर जातो. इतकी चांगली सुविधा आपण इथे केलेली आहे. आणि आज मॅग्नम हॉस्पिटल आणि समीक्षा फाउंडेशनतर्फे आपण एक महिलांसाठी सामाजिक कार्यक्रम राबवला आहे. हळदी कुंकाचा कार्यक्रम आम्ही इथे केला आहे. जवळजवळ 100 लेडीज या हळदी कुंकामध्ये पार्टिसिपेट केलेलं आहे आणि सगळ्यांना मॅग्नम हॉस्पिटलतर्फे आम्ही वाण आणि नाश्त्याची सोयीसुद्धा केलेली आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी प्रज्ञा भोसले तोरसकर, समिज्ञा फाउंडेशनची मी फाउंडेशन आहे. आज संक्रांतीनिमित्त समिज्ञा फाउंडेशन आणि मॅग्नम हार्ट इन्स्टिट्यूटतर्फे हळदी कुंकूचा कार्यक्रम होता. अतिशय सुंदर असा हा कार्यक्रम पार पडलेला आहे. काही आम्ही सांस्कृतिक कार्यक्रम घेतले, संक्रांत क्वीन यामध्ये आम्ही घेतलं आहे आणि सुंदर असा रिस्पॉन्स आम्हाला महिलांचा लाभलेला आहे. तसंच आम्ही health related, heart related, stress रिलेटेडसुद्धा आम्ही व्याख्यान त्यांचं ठेवलं होतं आणि खूप सुंदर असा कार्यक्रम झालेला आहे. आणि कार्यक्रमाचे पाहुणे मनोज चोपडा, समीर तोरसकर सर, नुपूर, हर्षाली भोसले, मनवी मेहता मॅडम, मनीषा मॅडम, सुवर्णा लासुरे मॅडम आणि समीर लासुरे सर यांचे आम्हाला सहकार्य लाभले आहेत. खूप खूप धन्यवाद. Thank you so much.
या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून मॅग्नम हॉस्पिटलचे MD doctor Manoj Chopra, general manager internal life सायन्सेसचे general manager Preeti Mehta, Magnum हॉस्पिटलचे ऑपरेशन मॅनेजर मनीषा शर्मा यांची उपस्थिती होती. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी वनिता सानप, पडाळकर सर, मनवी शिंदे, सुवर्णा लासुरे, डॉक्टर समित लासुरे, स्तुती धारणकर, ज्योती गोडसे, स्वाती खैरनार, इशिता आदींचे विशेष सहकार्य लाभले. तसेच संक्रांत क्वीन 2025 स्पर्धेच्या परीक्षिका म्हणून नुपूर ठाकूर आणि हर्षाली भोसले यांनी काम पाहिले. संक्रांत क्वीन 2025च्या विजेत्या सीमा राजपूत ठरलेल्या आहेत. समिज्ञा फाउंडेशनच्या संस्थापिका आणि सचिव प्रज्ञा भोसले तोरसकर आणि अध्यक्ष समीर अशोक तोरसकर यांच्या संकल्पनेतून हा सोहळा संपन्न झालेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.